देशात स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा होत असताना आजही नागरिकांना पायाभूत नागरी सेवा सुविधा मिळत नाहीयेत आणि ही शोकांतिक आहे तर नागरिकांना आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करण्याची नामुष्की उढवली आहे पेण तालुक्यातील मुंगोशी जाणाऱ्या जा रस्त्याची वाट अतिशय खडतर आणि बिकट झाली आहे रस्त्याअभावी अभावी इथले ग्रामस्थ रुग्ण विद्यार्थी गर्भवती महिलांचे हाल होत आहेत आणि विशेषतः महिलांनी हा लढा उभारलाय त्यामुळे हे आंदोलन लक्षवेधी ठरलंय ग्रामस्थांनी प्रशासन दरबारी खेटे मारून चपला झिजवून सुद्धा डोळ्यावरती पट्टी बांधलेल्या कुंभकर्ण झोपेत हो असलेल्या अधिकाऱ्यांना जनतेच्या वेदना जाणवत नसल्यामुळे रिपब्लिकन सेना आक्रमक झाली आहे लवकरात लवकर इथल्या जनतेला सुसज्ज आणि सुरक्षित प्रवासासाठी दर्जेदार रस्ता मिळावा अशी मागणी रिपब्लिकन सेना रायगड यांनी केली आहे या रस्त्यासाठी रिपब्लिकन सेनेच्या महिला रायगड जिल्हाध्यक्ष अश्विनी ठाकूर यांनी वीस 20 फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पेण तहसील कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलं रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड आणि महासचिव वैभव केदारी यांनी पेंड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातील इशाऱ्यानुसार अश्विनी ठाकूर यांनी आंदोलन सुरू केले आणि त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा सुद्धा नाव इराव भोजने मुंगोशी बौद्धवाड्याला कित्येक वर्ष झाली आमच्या गावातल्या चार पिढ्या गेल्या चार चौथी पिढी चालू आहे सध्या आम्हाला रस्ताच नाही आणि रस्त्याबद्दल आम्ही आज सहा कित्येक वर्ष आमची माणसं पण धावली आणि आम्ही स्वतः सहा महिने धावतो पण आम्हाला कोणाकडून निर्णयच भेटत नाही का तुमचा रस्ता होईल मंजूर का मिळेल तुम्हाला मागत असं कोणच सांगत नाही काय हाल हाल काय डोक्यावर न्यायचा हाल साधी पाय वाटले राहिले जो बांध आहे तो सुद्धा फुटलाय कुठे पाय टाकावा असं वाटतं आमची मुलं शाळेसाठी चौथी पासून बाहेर टाकली का तर रस्ता नाही गवता काढीत ना, ना का। किती नेणं अल्लं करावं आमचं एवढं हाल चाललंय का दल मला आम्हाला मुग गावामध्ये ग्रामपंचायत इकडं व्हाल ह्या बाजूला हा पायवट अशी आणि ती पायवाटीसाठी आम्ही आज किती वर्ष भांडत तर तो, तो रस्ताच द्यायला मंजूर नाही म्हणून आज इथं उपोषणाला बसलो बाहेरच्या गाड्या गावामध्ये गाड्यांच्या नुकसान काय होतात सीट फाडली जाते अरसा फोडला जातो पेट्रोल काढून टाकतात किती हाल काढावं ना आम्ही किती मागण्या मागावं तर कोण तयार नाही कार्यालयाच्या समोर आपण काय काय नेमकी आपली मागणी आहे आहे भूमिका नमस्कार मी रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आनंदराव साहेब आंबेडकर यांच्या पक्षातून आहे आणि आमची अशी मागणी आहे की गेली कित्येक वर्ष बौद्धवाडी आहे आपली मुगोशी गाव तर त्यांना जायला रस्ता नाहीये कित्येक वर्ष ती लोक लढतात रस्त्यासाठी पण त्यांना कोणी रस्ता देत नाही शेतावरून पायवाट आहे तिथून ती लोक रात्री बिरात्री त्यांना जायला रस्ता नाही तर तो, तो रस्ता फक्त आम्हाला त्यांनी सरकारने करून द्यावा हीच फक्त मागणी आहे तहसीलदार साहेब असतील किंवा इतर प्रशासनाने काही आपल्याशी चर्चा केली का कधीपासून आपण या ठिकाणी आज सकाळी बसलोय आम्ही तर चर्चा नाही त्यांचं म्हणणं असं की तुम्ही उपोषण सोडा आम्ही रस्ता करून देत। देतो फक्त करून देतो एवढंच ते बोलतात आज सहा सात महिने झाले आम्ही त्यांना लेटर देतो पण त्यांना आम्हाला काही अजूनपर्यंत उत्तर दिलेलं नाही त्यांनी फक्त करून देतो एवढंच बोलतात आपलं आमरण उपोषण कधीपर्यंत सुरू जोपर्यंत ते आम्हाला रस्ता देत नाही तोपर्यंत हे चालूच राहणार आहे रिपब्लिकन सेनेच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे काय नेमकी आपली मागणी आहे काय सांगा गेली अनेक वर्ष मुंगोशी बौद्धवाडीसाठी तेथील ग्रामस्थ लढा देत आहेत त्या मुंगोशी बौद्धवाडीला गावाकडे जाण्याकरता रस्ता हवा आहे जो शासनाचं धोरण आहे गाव तिथे रस्ता हे शासनाचं धोरण आहे या धोरणाच्या माध्यमातून त्या गावाला रस्ता मिळायला हवा होता मात्र आज स्वातंत्र्याचे शहात्तर वर्ष झालेत देश स्वातंत्र्य झालाय देश चंद्रावर पोहोचलाय पण मुंगोशी बौद्धवाड्यातील लोकांना रस्ता नाहीये त्यांच्या गावात जाण्याकरिता चारशे मीटरचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या मधून त्यांना बांधा बांधाने चालत जावं लागतं आज त्या ठिकाणी अँब्युलन्स पोहोचत नाही जर कुणाला हृदयविकाराचा झटका आला एखादी महिला गरोदर आहे तिला घेऊन जायचं किंवा कोणी आजारी आहे कोणी अपंग आहे तर त्या ठिकाणी जायचं असेल तर कसं जाणार त्यासाठी जाण्याकरिता कुठल्याही प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध नाही आणि तो रस्ता मिळावा म्हणून आजच्या युगामध्ये यांना संघर्ष करावा लागतोय आमच्या अश्विनीता या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत संघर्ष करावा लागला हे म्हणजे अत्यंत वाईट गोष्ट आहे की आम्हाला यासाठी आंदोलन करावा लागतो तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब आम्ही लोकांनी इथं हे लोक दोन हजार नऊ पासून दोन हजार सतराचं पत्र आहे रस्ता उपलब्ध होण्याबाबत हे आमचं पत्र आहे की आम्हाला उपोषणाला बसतोय म्हणून परंतु शासन काही दखल घेत नाहीये त्याच्यानंतर शासनाने आम्हाला बासष्ट लाखाचा निधी मंजूर करू असं जर पत्र दिलं सासष्ट लाखाचं निधी मंजूर करू त्या रस्त्यासाठी पण तो निधी केव्हा मंजूर होईल ज्यावेळेला तिथे रस्ता असेल आमचं म्हणणं असं आहे की तो निधी जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा होईल परंतु आता तात्पुरत ह्या ता ता वेळेला आम्हाला तिथे जाण्याकरता साधा रस्ता करून देण्यात यावा त्याचा खर्च वाटल्यास आम्ही करू म्हणजे जो जेसीबीनी जो आम्हाला मोकळा रस्ता करता येईल बांधा बांधाने ज्या पद्धतीने आम्ही जातो चारचाकी वाहन त्या ठिकाणी पोहोचत नाही अशी परिस्थिती वाईट परिस्थिती या ठिकाणी हे जुना नकाशा आहे या नकाशामध्ये एक वाट दाखवलेली आहे या वाटे या वाटेच्या माध्यमातून जर का बघितलं तुम्ही तर हा रस्ता आहे पण तरी देखील जसं पूर्वी गावकुसाच्या बाहेर महारवाडा असायचा आणि मग त्याला सर्व सोयी सुविधांपासून दूर ठेवलं जायचं अशा पद्धतीने आजच्या युगात देखील हा मारवाडात म्हटला जाईल की ज्याला सर्व सोयी सुविधांपासून तुम्ही लांब ठेवताय दूर ठेवताय गावकुसाच्या बाहेर ठेवताय तिथे पोचायला जायला रस्ता नाहीये आम्ही लोकांनी काय करायचं त्यांनी त्यांना तिथं रस्ता मिळावा याकरता आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत माझी शासनाला विनंती आहे की मायबाप सरकार तुम्ही काही करून आम्ही त्या ठिकाणी जर काय त्या ग्रामस्थांशी जर भांडलो उद्या या ठिकाणी खैरलांजी होण्याची आम्हाला भीती वाटत आहे खैरलांजीमध्ये आमच्या आय बहिणींना नागवं करून ठार मारण्यात आलं होतं केवळ रस्त्याच्या प्रश्नामुळं आणि आम्हाला या ठिकाणी दुसरी खैरलांजी होऊ नये ही आमची विनंती आहे मायबाप सरकारने आम्हाला न्याय द्यावा जर मायबाप सरकार आम्हाला न्याय देत नसेल तर या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आमरण उपोषण करत आहोत आणि करत राहू जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्हाला या कागदावरती आज आम्ही इथं बसलो त्यावेळेला सर जे शासन पानंद रस्त्याची पाहणी करण्याची आज मागणी करतोय सायंकाळी सहा वाजता हा गेली अनेक दिवस आम्ही जेव्हा पेपर देतोय तोपर्यंत शासनाने अशा कुठल्याच प्रकारची हालचाल साधी आमच्याशी चर्चा केली नाही शासनाने हा ग्रामपंचायतीचा ठराव आहे दोन हजार सोळाचा दोन हजार सोळाचा ग्रामपंचायतीचा ठराव आहे तुम्ही बघू शकता साहेब या दोन हजार सोळाच्या ठरावाप्रमाणे रस्ता करण्यास ग्रामपंचायतीचा काहीच हरकत नाहीये ग्रामपंचायत आजही रस्ता द्यायला तयार आहे त्यातले ग्रामस्थ कधी आज बोलतात की आम्ही रस्ता द्यायला तयार आहोत कधी म्हणतात आम्ही रस्ता द्यायला तयार नाही आहोत पोरखेळ लावलेला आहे हा बौद्ध समाजाचा दलित समाजातील जनतेचा पोरखेळ लावलेला आहे काय म्हणावं आज या ठिकाणी आमच्या ताई उपोषणाला बसल्यात उपोषण म्हणजे उपोषण करायची वेळ येते आणि सरकार आमच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही ही अत्यंत निषेधार्थ बाब आहे आम्ही या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या बौद्ध समाजाच्या जनतेला विनंती करीत आहोत आणि जे जे आंबेडकरवादी विचारधारेचे आहेत जे जे समाज बांधव आहेत माझे त्यांना विनंती करत आहोत की या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहा धन्यवाद